उपराष्ट्रपतींचा अपमान केल्याप्रकरणी भाजपच्या वतीने तीव्र निदर्शने. देशाचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती यांचा अपमान केल्याप्रकरणी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर भाजपच्या वतीने राहुल गांधी व खासदार बॅनर्जी यांच्या तीव्र निषेध व्यक्त केला. काँग्रेस व त्यांच्या समर्थित इंडी आघाडीला देशभरात सळो की पडू सोडू असा इशारा भाजपा खामगाव जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख यांनी दिला. आज खामगाव जिल्हा भाजपा जिल्ह्याचे वतीने खामगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर भाजप प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली देशाचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती जगदीपजी धनखड यांची नक्कल व टवाळखोरी करणारे कल्याण बॅनर्जी व या टवाळखोरीचे समर्थन करीत चित्रीकरण करणारे खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 कल्याण बॅनर्जी मुर्दाबाद, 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 इंडिया आघाडी मुर्दाबाद, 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 इंडिया आघाडी मुर्दाबाद.
संवैधानिक आणि घटनात्मक पदावर उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती पद भूषवित असणाऱ्या व्यक्तीबद्दल जे अपशब्द, जी टिंगल टवाळणी, जी टवाळखोरी संसदेच्या सभागृहामध्ये तृणमूलचे खासदार बॅनर्जी यांनी केली आणि त्याला समर्थन म्हणून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करून एक प्रकारे अशा बाबीला जे प्रोत्साहन दिलं आणि उपराष्ट्रपती पदाचा जो अपमान केला त्याचा आज खामगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतोय, निषेध करतोय आणि हा अपमान यापुढे सहन केला जाणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या काँग्रेसला आणि या बॅनर्जीला या ठिकाणी देऊ इच्छितो. अशा प्रकारचा अवमान त्यांनी घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अपमान यापुढे जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना रस्त्यावर सुद्धा भारतीय जनता पार्टी फिरू देणार नाही आणि त्यांना त्यांची जागा जनता सुद्धा 2024च्या लोकसभा निवडणुकीत दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा आजच्या प्रसंगी या ठिकाणी देतो.